नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज पुन्हा एकदा तुमचं माझ्या मिनी व्लॉगमध्ये हार्दिक स्वागत करते. आणि आता एवढ्या भर पावसातून मी कुठे आली आहे तर मी दादरला आली होती डॉक्टरकडे, कारण आरवीची थोडी ट्रीटमेंट चालू आहे आणि तिला आम्ही घेऊन आलो होतो. आम्ही म्हणजे कोण तर तुषार, मी आणि आरवी, आम्ही तिघंच आलो होतो. अ, अभि आणि त्याची अ, म्हणजे ह्या आरवीची आई अ, आरती, हे दोघं पण आले नव्हते. म्हणजे हिचे दो हिचे आई बाबा नव्हते आले, आम्ही दोघंच घेऊन आलो होतो. कारण त्याचं कारण होतं सकाळी सकाळी लवकर अपॉइंटमेंट होती आणि अ, ट्रेनमधून यायला अ, जमलं नसतं आणि बाईकने यायला इतक्या पावसामध्ये त्यांना दोघांना जमणार नव्हतं. त्याच्यामुळे ही जबाबदारी आम्ही घेतली आणि अ, तिला सुखरूप अ, डॉक्टरकडे नेलं आणि तिनेसुद्धा आम्हाला छान कोऑपरेट केलं, अजिबात त्रास दिला नाही. दिवसभर ती आमच्याकडे खूप छान राहिली. खरंच अ, म्हणजे आम्हाला असं वाटलं नव्हतं की ती आमच्याकडे इतकी छान राहील, कारण आम्ही घरात तर सगळे एकत्र असतो, पण जर कुठे बाहेर घेऊन वगैरे जायचं म्हटल्यानंतर लहान मूल राहतंय नाही राहत ह्याची शंका असते. पण खरंच तिने खूप छान आम्हाला अ, साथ दिली, कोऑपरेट केलं आणि अ, म्हणजे अजिबात त्रास दिला नाही. आणि त्याच्यानंतर मग तिला आम्ही अ, मधून मधून खाऊ वगैरे सगळं आणलेला. तिने म्हणजे अ, ना खाण्यासाठी तिला अ, म्हणजे भूक लागली म्हणून ना रडली ती, किंवा तिला कुठे जायचं आहे म्हणून, कारण लहान मुलांना फिरायला खूप आवडतं आणि तिला फिरायला भेटतंय म्हटल्यावर ती खूपच खुश होती. आणि अ, झाली आमचं सगळं डॉक्टरकडून वगैरे आणि त्यानंतर आम्ही निघालो. अ, शिवाजी पार्कला आम्ही आलो आणि त्यानंतर म्हणजे आम्ही तिथूनच असं फिरून फिरून गेलो. खूप छान वाटलं. अ, खूप दिवसांनी मी दादरला आली होती, कारण दादरला मी कॉलेजला अस म्हणजे जेव्हा होती तेव्हा म्हणजे दररोजच येणं जाणं व्हायचं. पण आज खूप दिवसांनी म्हणजे अगदी कॉलेज संपल्यानंतर अ, खूप दिवसांनी मी दादरला आलेली आणि तेही मस्तपैकी दादर फिरत होती. कारण जेव्हा आपण ट्रेनने वगैरे येतो तर को- कोण इतकं फिरत नाही, पण बाईक होती त्याच्यामुळे मस्त फिरून वगैरे गेलो आणि खरंच खूप छान वाटलं. त्यानंतर घरी गेलो आणि मग घरी गेल्यानंतर मी पहिल्यांदा आरवीला तिच्या आईकडे सोडलं आणि अ, ओजससुद्धा इकडेच होता, कारण ती ते तो स्कूलला अ, मी त्याला त्याला सोडून गेलेली. मग त्याच्या मामीने म्हणजे आरतीनेच त्याला घेऊन आली स्कूलमधून. अ, ओवीसुद्धा स्कूलमधून आलेली आणि मग मी त्यांना दोघांनाही घेतलं. मी मला खरंच खूप कंटाळा आलेला, कारण मला हा बाईकचा प्रवास खूप कंटाळवाणा वाटतो, कारण डोळे वगैरे खूप झोंबायला लागलेले. नाही म्हटलं तरी आम्ही सकाळी दहा वाजता गेलेलो, ते आम्हाला संध्याकाळी अगदी पाच वाजलेले यायला. पण मी घरी गेली अ, आरवीला अ, ओवीला घेऊन, कारण म्हणजे अ, तिची एक्झाम चालू आहे आणि मग तो अभ्यास वगैरे सुद्धा सगळा घ्यायचा होता, कारण ते सगळं मागे राहिलं तर मग अ, अभ्यास म्हणजे जर मला कंटाळा आला म्हणून मी आराम केला तर तिचा अभ्यासाचं कसं होणार, म्हणून मी पहिल्यांदा तिला घरी घेऊन गेली आणि अभ्यास करता करता जेवणसुद्धा केलं एका बाजूला. अशा प्रकारे आमचा आजचा दिवस गेला. कसा वाटला माझा मिनी व्लॉग हे नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. Bye bye.